महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राजीनाम्याचे पडसाद पुण्यातही उमटले. पुणे जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण करण्यात आले. उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांच्या राजीनाम्याच्या निर्णयामुळे पुण्यातही काही भागात पडसाद उमटले. अजित पवारांच्या भूमिकेचे समर्थन करीत विरोधकांचा निषेध करण्यासाठी पुणे जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण करण्यात आले. आमचे नेते अजितदादा यांना जाणीवपूर्वक टार्गेट करीत असले तरी विरोधकांनी कितीही आरोप केले तरी आम्ही अजित पवार यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू, असे युवक काँग्रेस अध्यक्ष राहुल शेवाळे यांनी सांगितले.
आमची त्या ठिकाणी भूमिका आहे की या राज्याची जनता किंबहुना पुणे जिल्ह्यातील सर्वच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची जे पदाधिकारी असतील, पुणे जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे सर्व पदाधिकारी असतील, पुण्यातील सर्व आमदार असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व नगरसेवक असतील, सर्वसामान्य कार्यकर्ते असतील, हे सर्वजण नेहमीच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलेले आहेत. आदरणीय पवार साहेब, आदरणीय दादा आणि खासदार सुप्रियाताई सुळे या जिल्ह्याचं नेतृत्व करतायत. नेहमीच पवार कुटुंबियाच्या पाठीशी ही सर्व जनता पुण्यातली उभी राहिलेली आहे. आम्ही सुद्धा पुणे जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे सर्व पदाधिकारी आज या ठिकाणी पुण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर आज लाक्षणिक उपोषणाला बसलेलो आहोत. आमचा त्या ठिकाणी दादांना या भूमिकेला निश्चित पूर्ण पाठिंबा आहे. दादांनी आज जी भूमिका घेतलेली आहे ही निश्चित आहे राज्यातील जनतेच्या हितासाठी घेतलेली आहे आणि त्यांचं काम त्या ठिकाणी अतिशय स्वच्छ आहे अशी आमची भूमिका आहे.